खंडाळा घाटात उगम पावलेली उल्हास नदी ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी समजली जाते. या नदीच्या आसपास कोणत्याही प्रकारचे बांधकाम करू नये असे स्पष्ट निर्देश मुंबई हायकोर्ट यांचे आहेत. मात्र तरी देखील नदीमध्ये मातीचे उत्खनन आणि नदीमध्ये असलेली बेटं नष्ट करण्याचा धडाका आडिवली तमनाथ भागात सुरू आहे. दरम्यान राजकीय वरदहस्त असलेले तेथील बांधकाम दिवसेंदिवस अधिक वेगाने सुरू असून अधिकारी कागदी घोडे नाचवताना दिसत आहेत. कोंदिवडे कर्जत रस्त्याच्या कडेने वाहणारी उल्हास नदी ठाणे जिल्ह्यासाठी जीवनवाहिनी समजली जाते. या नदीच्या परिसरात कोणत्याही प्रकारची बांधकामे होणार नाहीत याची काळजी स्थानिक प्रशासनाने घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मात्र असे असताना थेट पूर नियंत्रण रेषेमध्ये जाऊन बांधकाम आणि उत्खनन दररोज सुरू असून राजकीय वरदहस्ताने सुरू असलेले नदीपात्रातील बांधकाम कोण थांबवणार असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. तमनाथ आणि आडिवली या भागात सुरू असलेले बांधकाम यामुळे नदीच्या पलीकडे असलेल्या गावांमध्ये पावसाळ्यात पाणी शिरणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. मोहिली परिसरातील बहुसंख्य भागात पाणी शिरून नुकसान होणार असून यापूर्वी 150 मीटर रुंदीचे नदीचे पात्र आज फक्त 50 मीटर रुंदीवर येऊन ठेपलंय. त्यामुळे पावसाळ्यात खऱ्या अर्थाने नदीच्या पलीकडे असलेल्या भागातील रहिवाशी यांची चांगलीच तारांबळ आणि त्यांना रेस्क्यू करण्याची वेळ प्रशासनावर येणार असल्याचे जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातंय. आता तर नदीच्या पात्रात घुसून संबंधित बांधकाम व्यावसायिकाकडून मातीचे उत्खनन करून गाळ काढला जातोय. तर गेली 8 दिवस पोकलेन मशीनच्या सहाय्याने नदीमधून माती काढून बांधकाम केलेल्या ठिकाणी भराव टाकला जातोय. त्यामुळे जुन्या नदीपात्राचे अवशेष मिटवून टाकण्याचा प्रयत्न संबंधित बांधकाम व्यावसायिक करीत असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे गाळ भरलेली माती काढून नदीमध्ये अतिक्रमण करण्याचा डाव संबंधित बांधकाम व्यावसायिक आणि जागामालक यांचा दिसून येत असल्याचं बोललं जात आहे. त्याचवेळी नदीमध्ये वर्षानुवर्षे असलेले बेट हे देखील उद्ध्वस्त केली जात आहेत. त्यासाठी अवजड मशीन यांच्या सहाय्याने ती बेटे नष्ट करून तेथे बोटिंग क्लब उभारण्यासाठी तयारी पूर्ण केली जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेली नदीमध्ये प्रदूषण करण्याचा प्रयत्न भविष्यात या ठिकाणी होणार आहे. स्वामिक शुल्क आणि मार्च अखेर या काळात महसूल विभागाचे तलाठी आणि मंडळ अधिकारी कुठे खोदकाम सुरू आहे का याचा शोध घेत असतात. मात्र मुख्य रस्त्याच्या कडेला रात्रंदिवस पोकलेन मशीन यांच्या सहाय्याने नदीमधून घुसून माती काढून अन्य ठिकाणी टाकली जात असताना महसूल विभाग तेथे कारवाई करून आपला महसूल वाढवण्यासाठी आग्रही नाही याचे गणित देखील सर्वसामान्य लोकांच्या कळण्याच्या पलीकडे आहे. राजकीय वरदहस्त यामुळे उल्हास नदीमध्ये सुरू असलेले बांधकाम आणि नदीपात्रातील माती काढण्याचे सुरू असलेले उत्खनन याबाबत प्रशासनाची भूमिका प्रचंड संशयास्पद आहे. नदीमधून पाणी उचलून शेती करण्याचा प्रयत्न केला तरी पाटबंधारे विभाग कारवाई करायला पुढे येत असल्याची असंख्य उदाहरणे स्थानिक गरीब शेतकऱ्यांच्या वाट्याला आली आहेत. मात्र राजकीय आशीर्वादाने सुरू असलेले बांधकाम आणि माती उत्खनन प्रशासनाला दिसत नाहीत का यानेच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
कर्जतमधील क्रमांक 1चं क्लासेस कर्जत कॉमर्स क्लासेस अर्थात KCC classes. Digital board, AC classroom, प्रोजेक्टरसह E लर्निंगची सुविधा, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, नियमित पालकसभा आणि विद्यार्थ्यांची हजेरी, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, सर्व विषयांच्या छापील नोट्स, त्याचप्रमाणे परिसरात CCTVची सुविधा, पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन शिबिरे, आधुनिकतेची जोड असलेलं क्रमांक 1चं क्लासेस म्हणजेच KCC classes. इयत्ता 5वी ते 10वी, 11वी आणि 12वी कॉमर्स आणि सायन्स शाखा. प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9765022022 किंवा 9209123707.